इंटरनॅशनल शहीद दौडीचे नेवरी येथे स्वागत. आमचे नेते श्री डॉक्टर विश्वजित दादा कदम यांची सलग तिसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक डॉक्टर विजय महाडिक, कडेगाव तालुका काँग्रेस पक्ष. दमदार आमदार डॉक्टर विश्वजित तथा बाळासाहेब कदम यांची सलग तिसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सौ नैना शिंदे, अध्यक्ष, महिला काँग्रेस सेवादल, कडेगाव.
हात लई भारी, काँग्रेस लई भारी.
मुंबई येथील सव्वीस अकरा दहशतवादी हल्ला पार्श्वभूमीवर सांगली येथील इंटरनॅशनल शहीद दौडीचे नेवरी, तालुका कडेगाव येथे ग्रामस्थांनी जोरदार स्वागत केले. या दौडीचे माजी पोलीस उपनिरीक्षक मधुकर कांबळे व माजी सैनिक कुंडलिक महाडिक यांच्या हस्ते बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, अमर रहे अमर रहे च्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा उपाध्यक्ष सयाजी सकट, अभिविश्व बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक डॉक्टर सुरेश सकट, सामाजिक कार्यकर्ते रणजितसिंह मोरे, प्राध्यापक भास्कर सकट, विठ्ठल सुतार उपस्थित होते. या शहीद दौडीचे चौथे पर्व असून दिनांक एकवीस रोजी अशोक कामटे चौक, सांगली येथून प्रारंभ झाला. विटा, सातारा, पुणे, चेंबूर, माटुंगा मार्गे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, मुंबई येथे दिनांक सव्वीस रोजी पोहोचणार असल्याचे सांगितले. यावेळी दौड प्रमुख प्रतीक नलवडे, आदित्य लोखंडे, स्वप्नील माने, वैभव आटुगडे, जयदीप घारगे, तर दौड धावक आदित्य पवार, आदिनाथ यादव, सुशांत मोरे, चंद्रकांत निवर्गी, अक्षय मोरे, प्रथमेश देवकुळे, युगांक घनवट, पंढरीनाथ वडर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.